नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्यात अतिदुर्गम भागातून वाहणाऱ्या नर्मदा नदीकाठी राहणाऱ्या आदिवासी बांधवांसाठी आरोग्याच्या अनेक समस्या उद्भवत होत्या. रस्ता नसल्याने त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स पोहोचू शकत नसल्यामुळे आदिवासी बांधवांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. मात्र आता नर्मदा नदीकाठच्या गावांना अत्याधुनिक साहित्यांनी लेस असलेली नवीन स्पीड ॲम्ब्युलन्स बोट देण्यात आलेली आहे. जिल्हा परिषदेच्या CSR फंडातून एकूण 1.5 कोटी रुपयांची अत्याधुनिक साहित्यांनी सज्ज असलेली स्पीड ॲम्ब्युलन्स बोट आता नर्मदा काठावर तैनात झालेली आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सुप्रिया गावित आणि माजी खासदार हिना गावित यांच्या प्रयत्नातून पॉवर ग्रेड या कंपनीची ही सुसज्ज स्पीडबोट ॲम्ब्युलन्स देण्यात आलेली आहे. माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सुप्रिया गावित आणि माजी खासदार हिना गावित यांनी नुकताच नर्मदा काठावर या अत्याधुनिक स्पीडबोट ॲम्ब्युलन्स लोकार्पण केलेला आहे. गुजरात राज्यातील Statue of Unity ते धडगाव तालुक्यातील भुशा पॉईंट या नर्मदा काठावरील 100 ते 150 किलोमीटरचे अंतर कापण्यास स्पोर्ट बोटला अवघा 2 तासांचा कालावधी लागतो. याआधी ज्या ॲम्ब्युलन्स होत्या त्यांना हेच अंतर पार करण्यासाठी 7 तासांचा वेळ लागत होता. मात्र आता या स्पीड ॲम्ब्युलन्समुळे सातपुड्यातील नर्मदा काठावर राहणाऱ्या आदिवासी बांधवांना एक नवीन संजीवनी मिळाली असून नर्मदा काठावरील नागरिकांसाठी आता आरोग्य सुविधा जलद गतीने मिळायला मदत होणार आहे. यावेळी माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सुप्रिया गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित यासोबतच भाजपचे नागेश पाडवी, किरसिंग वसावे, सुभाष पावरा, लतेश मोरे, शिवाजी पराडके आणि आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. Aadiwasi JanJagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.
पॉवर ग्रीड म्हणून जी कंपनी आहे, त्या कंपनीने पूर्ण फुल इक्विप्ड आपल्याला एक बोट ॲम्ब्युलन्स स्पीड बोटच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून दिली आहे. ती साधारण 1.5 कोटीची पूर्ण इक्विप्ड ॲम्ब्युलन्स ही आपल्याला या ठिकाणी भेटलेली आहे. आपल्या इथे जे जे काही गावं आहे, मग अक्कलकुवा तालुक्याचे असू द्या किंवा धडगाव तालुक्याचे असू द्या, हे दोघं तालुक्यांचे गावं मिळून साधारण 9 गावं अक्कलकुव्याचे आणि 24 गावं धडगावचे, या पद्धतीने 33 गावांना आपली बोट ॲम्ब्युलन्स आहे याची सेवा आपण देत होतो. पण मधल्या काळामध्ये काही बोट ॲम्ब्युलन्स आहे ते खराब झाल्या, काही बोट ॲम्ब्युलन्स हे खराब होऊन डुबून गेल्या. त्याच्यामुळे आपण नवीन बोट ॲम्ब्युलन्सची मागणी ही आपण करत होतो आणि त्याच्यात एक बोट ॲम्ब्युलन्स हे आपल्याला CSR मार्फत जी आता आपण उद्घाटन केलं, ती बोट ॲम्ब्युलन्स आपल्याला CSR मार्फत या ठिकाणी भेटलेली आहे आणि शासनाकडून अजून दोन ॲम्ब्युलन्स हे आपल्याला या ठिकाणी भेटणार आहेत.